नमस्कार. आज मार्गशीर्ष शुक्ल पंचमी शके 1934 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे रेल्वे स्थानकातील स्वयंचलित तिकीट यंत्र बंद असल्याने प्रवाशांचे हाल. ठाण्यातील वैतीवाडी भागात एका तळीरामानंच लावली आपल्या घराला आग. आणि ठाण्यात 3 दिवसांचा अर्भक जिवंत सापडल्याने तर 7 महिन्याचं बालक मृत सापडल्याने खळबळ. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच. आपण शिवसेना प्रमुख हे पद कदापि स्वीकारणार नाही, पण अंगावर पडलेली जबाबदारी पूर्ण करून दाखवणार आणि महाराष्ट्रावर भगवा फडकवायचा हे शिवसेना प्रमुखांचं स्वप्न कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करणारच, अशी ग्वाही शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी ठाण्यात बोलताना दिली. ठाण्यामध्ये आयोजित करण्यात आलेल्या शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात मार्गदर्शन करताना त्यांनी ही ग्वाही दिली. शिवसैनिक हा रडणारा नाही तर लढणारा आहे, तेव्हा गाफील राहू नका. गाफील राहिलात तर एक दिवस हिरवा राक्षस गिळून टाकेल, असा इशाराही त्यांनी यावेळी बोलताना दिला. येत्या जानेवारीपासून आपण राजकीय दौरा सुरू करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. सध्याचे राज्यकर्ते हे मतांसाठी लाचार असून आता बांगलादेशींनाही आधार कार्ड मिळत आहेत. उद्या एखादा बांगलादेशीही आपला पंतप्रधान होऊ शकेल, अशी उपहासात्मक टीका त्यांनी यावेळी बोलताना केली. शिवसेना हे दुकान नाही तर विचार आहे, शक्ती आहे, ती दिशा आहे, जगायचं कसं हे सांगणारी, असं त्यांनी सांगितलं. महिलांना आरक्षण दिलं हे चांगलं आहे, पण आरक्षणापेक्षा रक्षण करा, महिला भगिनींसाठी शिवसैनिकांचाच दरारा उपयोगी पडेल, असं त्यांनी सांगितलं. यावेळी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या पाठी उभं राहण्याची शपथ जिल्ह्यातील पदाधिकारी आणि राज्य कार्यकर्त्यांनी घेतली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक आणि पूर्वाश्रमीचे शिवसैनिक विठ्ठल मोरे यांनी यावेळी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. महानगरपालिकांनी प्रशासकीय खर्च कमी करून जनतेला चांगल्या सोयीसुविधा द्याव्यात, असं आवाहन केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांनी केलं. खासदार संजीव नाईक यांच्या खासदार निधीतून नेरूळ इथे उभारलेल्या वंडर पार्कचं लोकार्पण करताना आणि ई लायब्ररी प्रकल्पाचा शुभारंभ त्यांच्या हस्ते झाला, त्यावेळी बोलताना त्यांनी हे आवाहन केलं. रस्ते, शाळा, आरोग्य केंद्राबरोबरच नवी मुंबईत पाणी मुबलक आहे. जनतेसाठी विविध सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. चांगली उद्यानं असून आता त्यात वंडर पार्कची भर पडल्याने लहान मुलं आणि नवी मुंबईकरांची चांगली सोय झाली असल्याचं त्यांनी सांगितलं. ग्रंथांमुळे चांगले संस्कार होतात, माणूस सुसंस्कृत होतो. ई लायब्ररी प्रकल्पाच्या माध्यमातून नवी मुंबईकरांना घरबसल्या पुस्तकं वाचावयास मिळतील असं सांगत त्यांनी या प्रकल्पाचं कौतुक केलं.
ठाण्यातील चेंदणी कोळीवाडा या परिसरात एक 3 दिवसाचं नवजात अर्भक सापडल्याने खळबळ उडाली आहे. चेंदणी कोळीवाडा परिसरात एका पत्र्याखाली हे अर्भक ठेवण्यात आलं होतं. एका वृद्ध महिलेला रडण्याचा आवाज आला. तिने सुरुवातीला मांजराचं पिल्लू ओरडतंय असं वाटलं म्हणून कुतूहलापोटी पत्र्याच्या मागे बघितलं असता तिला हे 3 दिवसाचं नवजात अर्भक रडत असल्याचं दिसलं. तिने ही माहिती ठाणे नगर पोलिसांना दिली. ठाणे पोलिसांनी त्वरित धाव घेऊन या बाळाला जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. हे अर्भक नक्की कुणाचं आहे, कुणी ठेवलं याचा छडा मात्र अद्याप लागू शकलेला नाही. तर वागळे इस्टेट येथील रुपादेवी पाडा इथे आज एका 7 महिन्याच्या बालकाचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. मराठी ग्रंथसंग्रहालयाच्या वतीने दिले जाणारे वा. अ. रेगे वाङ्मयीन पुरस्कार येत्या रविवारी प्रदान केले जाणार आहेत. जिल्ह्यातील लेखकांच्या उत्कृष्ट साहित्यकृतींना वा. अ. रेगे वाङ्मयीन पुरस्कार देऊन गौरवलं जातं. यंदा ललित विभागासाठी देण्यात येणारा पुरस्कार मानसी कुलकर्णी यांच्या आकाश कवेत घेताना या पुस्तकाला, तर ललितेतर विभागासाठीचा पुरस्कार विवेक मेहत्रे यांच्या अफलातून वेब जगत आणि डॉक्टर उषा खंदारे यांच्या महाराष्ट्र भूषण या पुरस्कारासाठी विभागून दिला जाणार आहे. सुप्रसिद्ध साहित्यिक दमा मिरासदार यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान केले जाणार आहेत. ठाणे शहराच्या काही भागाचा पाणीपुरवठा उद्या सकाळपासून 24 तास बंद राहणार आहे. कळवा लघु पाटबंधारे विभागाकडून 14% पाणी कपात करण्यात येणार असल्याने उद्या म्हणजे मंगळवारी सकाळी 9 वाजल्यापासून बुधवारी सकाळी 9 वाजेपर्यंत पाणी पुरवठा बंद ठेवला जाणार आहे. या कालावधीत घोडबंदर, बाळकुम, ढोकाळी, कोलशेत, पवारनगर, खारटन रस्ता या परिसराचा पाणी पुरवठा बंद राहणार आहे. कांदिवली इथे झालेल्या आंतरशालेय जुदो विभागीय स्पर्धेत सरस्वती क्रीडा संकुलातील विद्यार्थ्यांनी बाजी मारली. 14 वर्षाखालील 40पेक्षा कमी वजनी गटात अदिती देवळेकर, 44पेक्षा कमी वजनी गटात शिवानी पाटील, 44पेक्षा जास्त वजनी गटात चिन्मयी केळकर यांना, तर 19 वर्षाखालील 61पेक्षा जास्त वजनी गटात दीपश्री कर्वे, तर 17 वर्षाखालील 50पेक्षा कमी वजनी गटात प्रदीप्त कळमकर यांना प्रथम क्रमांक मिळाला. 14 वर्षाखालील 40पेक्षा कमी वजनी गटात देवांक जोशी आणि 17 वर्षाखालील 55पेक्षा कमी वजनी गटात कौस्तुभ तिवरेकर यांनी द्वितीय क्रमांक पटकवला. तर 14 वर्षाखालील 23पेक्षा कमी वजनी गटात संस्कृती इंगुळकर, 27पेक्षा कमी वजनी गटात जान्हवी पवार, 32पेक्षा कमी वजनी गटात नयना थोरात, 30पेक्षा कमी वजनी गटात निहार गायकर, 35पेक्षा कमी वजनी गटात प्रथम भोईर, 36पेक्षा कमी वजनी गटात प्रेरणा रिजबूड, 17 वर्षाखालील 44पेक्षा कमी वजनी गटात श्यामल यादव आणि 19 वर्षाखालील 50पेक्षा कमी वजनी गटात स्वप्नील मांढरे यांनी तृतीय क्रमांक पटकावला. हे सर्व विद्यार्थी देवीसिंग राजपूत आणि देवकी राजपूत यांच्याकडे प्रशिक्षण घेत आहेत.
ठाण्यातील विष्णुनगर परिसरात आज एका तळीरामाने स्वतःच्याच घराला आग लावण्याचा प्रयत्न केला. ठाण्याच्या विष्णुनगर परिसरातील वैतीवाडी इथे असणाऱ्या यश आनंद गृहसंकुलात सी विंगमध्ये 7व्या माळ्यावर राहणाऱ्या यशवंत फडतरे यांनी हा अजब प्रयत्न केला. ते आपली पत्नी आणि 2 मुलांसह राहतात. पत्नी आणि मोठा मुलगा कामाला गेले होते. घरात काही वादविवाद झाल्यामुळे यशवंत फडतरे हे निराश मनस्थितीत आणि तळीरामाच्या भूमिकेत होते. या भूमिकेतूनच त्यांनी घरातील गाद्या आणि इतर सामान पेटवून दिलं आणि स्वतः घराच्या बाहेर येऊन उभे राहिले. फडतरे यांनी पेटवलेल्या सामानाचा धूर जेव्हा बाहेर आला तेव्हा शेजारी पाजारी धावले. त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. यश आनंद गृहसंकुलातील रहिवासी घाबरून जमले होते. घर पेटल्यानंतर घरातील सिलेंडर अग्निशमन दलाच्या जवानांनी सुरक्षितपणे बाहेर काढला आणि संभाव्य अनर्थ टळला. ही इमारत 7 मजली आहे, पण अग्निशमन दलाच्या जवानांना 7व्या मजल्यापर्यंत साधन सामुग्री नेताना काहीशा अडचणींना सामोरं जावं लागलं. पोलिसांनी यशवंत फडतरे यांना अटक केली आहे. फडतरे यांच्या घरात नेहमीच वादविवाद चालू असत असं येथील रहिवाशांनी सांगितलं. फडतरे इतके दारूच्या नशेत होते की पोलिसांनी पकडल्याचंही त्यांना भान नव्हतं. एखाद्या विजयी वीराच्या आवेशात ते इमारतीच्या बाहेर आले. प्रसिद्धी माध्यमांच्या प्रतिनिधींकडे पाहून आता येऊ दे बातमी उद्याच्या पेपरात, घ्या घ्या माझा फोटो घ्या असं दारूच्या नशेत ते बरळत होते. आपण काय केलं आहे याचं त्यांना भानच उरलं नसल्याचं दिसत होतं. ठाणे रेल्वे स्थानकातील स्वयंचलित तिकीट यंत्र वारंवार बंद पडत असल्याने प्रवाशांचे मोठे हाल होत असून रेल्वे स्थानकात तिकिटासाठी प्रवाशांच्या लांबच लांब रांगा लागत असल्याचं दिसत आहे. ठाणे रेल्वे स्थानकात सध्या असलेल्या तिकीट खिडक्या एकीकडे कमी पडत असतानाच दुसरीकडे यंत्रही बंद पडत असल्याने प्रवाशांचे हाल होत आहेत. गेल्या काही वर्षात ठाण्याची लोकसंख्या वाढली असून तिकिटासाठी असलेल्या सध्याच्या खिडक्या कमी पडत आहेत. रेल्वे प्रशासनाने coupon vending, smart card vending machines प्रवाशांच्या सोयीसाठी लावली आहेत. मात्र ही यंत्र अनेकदा बंद असल्यामुळे भीक नको पण कुत्रा आवर अशी प्रवाशांची अवस्था होत असते. आजही ठाणे रेल्वे स्थानकातील अशा 18 यंत्रांपैकी 8 यंत्र बंद होती. ठाण्याचे खासदार संजीव नाईक एकीकडे प्रवाशांसाठी भव्य दिव्य योजना आखत असताना प्रवाशांच्या साध्या साध्या सोयीसुविधांकडे मात्र त्यांचं लक्ष नसल्याची प्रवाशांची तक्रार आहे. अनेकदा ठाणे रेल्वे स्थानकाच्या पाहणीदरम्यान प्रवाशांनी ही बाब त्यांच्या कानावर घातली असूनही परिस्थिती मात्र जैसे थे असल्याची प्रवाशांची तक्रार आहे. एकतर तिकीट खिडक्या कमी, त्यात असलेल्या खिडक्या चालू राहणं कमी, दुसरीकडे स्वयंचलित यंत्र बंद पडलेली, अशा अवस्थेत प्रवाशांना मात्र एक प्रकारची शिक्षा भोगावी लागत आहे. याबाबत रेल्वे प्रशासनाला छेडलं असता स्वयंचलित यंत्रांचा क्षमतेपेक्षा अधिक वापर होत असल्यामुळे ही यंत्र बंद पडत असतात. आम्ही रेल्वे स्थानकातील या यंत्रांची दर तासांनी पाहणी करतो असं प्रशासनातर्फे सांगण्यात आलं. तिकीट त्वरित मिळावं म्हणून स्मार्ट कार्डची सुविधा देण्यात आली, पण स्मार्ट कार्डची यंत्रच बंद असतील तर या स्मार्ट कार्डचा फायदा काय असा प्रवाशांचा प्रश्न सध्या तरी निरुत्तरित आहे.
मी इथं तिकिटासाठी बराच वेळ उभा आहे. इतक्या मशीन्स असूनसुद्धा, स्मार्ट कार्ड असूनही आम्हाला त्याचे हे अवेलेबल होत नाही. मशीन्स बंद आहेत, काउंटरसुद्धा बंद आहे, त्यामुळे फार हाल होतात प्रवाशांचे.